मुलांची गोष्टच आहे. मगाशी मी जे रखुमाईचं सांगत होते ती अशीच एखादी रखुमाई असते जी अगदी लहानपणापासून स्टेजवरच मोठी होते, तसं काहीसं आमच्या कौशिकीच्या बाबतीत आहे. आणि आता पुढचं जे गीत आपल्यापुढे सादर होणार आहे त्यासुद्धा एक गुरु येऊनच आपल्यापुढे सादर करणार आहेत. गाणं सादर होणार आहे इंद्रायणी काठी. मंडळी, माऊलींची संजीवन समाधी आणि त्याचे 700 कितीतरी वर्ष, 725 वर्ष पूर्ण झाली ज्ञानेश्वरीला. या भावंडांची नावंसुद्धा विलक्षणच. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती, निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव, ज्ञान प्राप्त झालं की जीवनमार्ग सोपा होतो म्हणून तिसरा सोपान, आणि ज्ञान सोप्या अर्थाने गेलं की आत्मा मुक्त होतो म्हणून चौथी ही मुक्ताई. ही चारी नावं निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, ही चार नावं म्हणजे मानवी मनाच्या ह्या चार अवस्था. यांचं वास्तव्य जिथं होतं ती आपली आळंदी आणि तिथं आहे आपली इंद्रायणी, आणि इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेलं हे आपलं छोटंसं गाव. याला अलंकापुरी, कणिका, आनंदक्षेत्र, सिद्धक्षेत्र असंही म्हटलं जातं. वयाच्या 16व्या वर्षी बोर्डाच्या परीक्षेत किती मार्क मिळाले यावर आपण काथ्याकूट करत असतो. CBSE board की SSC board यावर आपण खपत असतो. पण आमच्या ज्ञानदेवांनी मात्र 16व्या वर्षी जगाला सांगितलं ते पसायदान. अशा या ज्ञानदेवांचा एक सुंदरसा अभंग आपल्या पुढे सादर करणार आहेत आमच्या गुरु वृंदा पंढरपुरे काळे.
सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी केअर फाउंडेशनचे मयूर सर आणि निखिल सर यांची मनपूर्वक आभारी आहे, मला आणि माझ्या शिष्य परिवाराला इथे कला सादर करायची संधी दिल्याबद्दल. सुरुवात करते इंद्रायणी काठी.
लागली समाधी समाधी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी. देवाची आळंदी देवाची आळंदी लागली समाधी लागली समाधी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी. ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव, ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव, ज्ञानियांचा राजा राजा ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव. नाचते वैष्णव नाचते वैष्णव वैष्णव नाचते वैष्णव नाचते वैष्णव. मागे पुढे हो मागे पुढे इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी. मागे पुढे दाटे मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड. आ आ आ आ मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, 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 अंगणात साड, अंगणात साड, अंगणात साड, अंगणात साड, कैवल्याचे हो कैवल्याचे, इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, देवाची आळंदी, देवाची आळंदी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. उजेडी राहिले, उजेडी राहिले उजेड होऊन, उजेडी राहिले उजेड होऊन, आ आ आ उजेडी राहिले उजेड होऊन, उजेडी राहिले उजेड होऊन, उजेडी राहिले उजेड होऊन, उजेडी राहिले उजेड होऊन, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान, मुक्ताबाई मुक्ताबाई, इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी, देवाची आळंदी देवाची आळंदी, लागली समाधी लागली समाधी लागली समाधी समाधी लागली समाधी, ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी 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 इंद्रायणी काठी, विठ्ठल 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 विठ्ठला माय बापा. Thank you.
Once more खरंच घेतलं असतं की इतकी तंद्री लागली होती की त्या आजोबांच्या हातातलं ते छोटं बाळ आहे ना, ते सुद्धा अगदी हातात चिपळ्या असल्यासारखं नामघोष करत होतं. आजोबा घेऊन चालले होते, पण ते बाळ नाचायला लागल्यावर ते सुद्धा थांबले आणि आजोबाही नाचायला लागले. मंडळी, ही ताकद असते या संतांच्या अभंगामध्ये की एक छोटंसं बाळ, ज्याला मला वाटतं अजून बोलता येत नसेल, वर्षाचंही ते झालं नसेल, पण वृंदा मॅडमच्या आवाजाने ते इतकं छान कनेक्ट झालं की ते सुद्धा नाचायला लागलं. एकदा जोरदार टाळ्या आमच्या वृंदा मॅडमच्या अभंगासाठी. हेच इतके.